पुण्यातील प्रतिष्ठित वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, ज्याचे अध्यक्ष खुद्द शरद पवार आहेत, आता चौकशीच्या भोवऱ्यात सापडले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील मंत्री समितीने या संस्थेच्या निधी वापरावर चौकशीचे आदेश देताच राज्याच्या राजकारणात प्रचंड खळबळ उडाली आहे. या संस्थेला ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रति टन एक रुपया निधी मिळतो. तसंच दोन हजार नऊ पासून राज्य सरकारकडून विविध अनुदानं दिली जात आहेत. मात्र या अनुदानाचा वापर खरोखरच संशोधन आणि विकासासाठी होतो का, यावर आता सरकारनं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार दोन महिन्यात चौकशीचा अहवाल सादर करावा असं साखर आयुक्तांना सांगण्यात आलंय. चौकशी संपेपर्यंत राज्यातील साखर राजकारणात तापमान चढणार हे नक्की. विशेष म्हणजे या संस्थेच्या संचालक मंडळावर अजित पवार, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील आणि जयप्रकाश दांडेगावकर यासारखे नेते आहेत. म्हणजेच संपूर्ण राजकीय साखर लॉबी एका चौकशीत आली आहे. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की ही चौकशी केवळ आर्थिक आहे का, की यातून राजकीय संदेश दिला जातोय. शरद पवारांच्या प्रभावाखालील संस्थेवर चौकशी म्हणजे थेट पवार कुटुंबावर दबाव आणण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा राष्ट्रवादी शरद पवार गटातील नेत्यांमध्ये सुरू आहे. तर भाजपा आणि शिंदे गटाचे नेते म्हणतायत, सरकार फक्त पारदर्शकतेसाठी काम करताय. ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलंय त्यांना घाबरण्याचं काही कारण नाही. राजकारणात ऊस हंगाम सुरू होण्याआधीच साखरेचा गोडवा राजकीय कडवटपणात बदलतोय हे स्पष्ट झालंय. Bureau report, Maharashtra news twenty four.